आणि मराठी पाहुल प्रत्येक पुढे सगळ्यांना सगळ्यांना प्रार्थना देखील करतो उद्याच्या मराठी भाषाकडून दिनाच्या निमित्ताने देखील शुभेच्छा देतो आज इतकी वंदनीय पूजनीय आदरणीय अशा प्रकारच्या Aisyah Mandir Bekti itu pasti Masjid Tariq terjawat di 8 Sekian Sat Aisyah Gowron Murti Pernah Dr. Sri Ram Sutaji, Ji Pernah Sri Kawiwaniya Maliniyati Madhu Mahesh Karni Ji Pernah Sri Maharashtra Sri Ashok Seraf Sri Maliniyati Malam ini sembilan pukul keseratus tujuh belas, supaya kita akan terima tujuan sama perseteru yang kita ingin raih. Jadi hari saya tidak ada, saya akan berundur di Jakarta malam petang.

राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्यापासून भूमिका ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आणि एकंदरीतच चव्हाणसाहेबांनी ज्यावेळेस त्या राज्याची सूत्र हातावर घ्यायची त्यावेळेस त्यांनी साहित्य कला संस्कृती क्रीडा उद्योग कृषी या वेगवेगळ्या सेक्टरला इतकं महत्व दिलं इतकं महत्व दिलं आणि त्याच्यात पुढं अनेकांनी त्या राज्याचं नेतृत्व करत असताना तीच परंपरा जोपासण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला के आजचा हा दिवस खर तर एक दिमागदार कार्यक्रम आयोजित झालेला सगळ्यांच माहिती देऊन आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी कौतुक केलेलं आज मी मला स्वतःला अतिशय भाग्यवान समजतो मी माझ्या आतापर्यंत चौतीस वर्षांच्या राष्ट्रीय जीवनामध्ये अनेक कार्यक्रम केले परंतु एवढ्या आदरणीय वंदनीय पूजनीय व्यक्तींचा यथोचित गौरव करण्याची संधी ही मला आज पहिल्या सांगितलं तर यांच्या सगळ्यांच्या बद्दल काय बोलायचं मी प्रख्यात शिल्पकार पद्मभूषण रामसुता साहेबांना माहिती विचारत होतो ते म्हटले की एकोणीस फेब्रुवारीला मी शंभर वर्षाचा झालो त्या दिवशी युरोप छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्या श्रद्धा झाली आज बरोबर ते शंभर वर्ष सात दिवस करण्यात आले आज एवढं त्यांनी या सगळ्यांनी त्याच्यामध्ये मधु मंगेश कर्लिक त्यांची पण साहित्य विश्वास केले पंच्याहत्तर वर्षापासून अधिकार एक हे एकूण झालेले हे व्यक्तिमत्व त्याचा उल्लेख त्यांनी केला आम्हाला या सगळ्यांच्या बद्दल खूप अतिशय अभिमान आहे अतिशय आम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची व्यक्तिमत्व जन्माला आली आणि त्याच्यामुळं महाराष्ट्र एका वेगळ्या उंचीवर त्यांच्या सगळ्यांच्या अनुभव गेलेलं आहे हे आपल्याला कदापी विसरता येणार नाही किंवा नाकारता येणार नाही त्यांचा साहित्याचा सा प्रवास हा दोन हजार पंचवीस मध्ये तो घेऊन पोहोचलेला आहे आणि मराठी साहित्य क्षेत्रातल्या प्रत्येकाला मधु मंगेश कर्णिक यांनी आपलंच केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे અનક ક્ષેત્રે કામ કરતા સરકાર આશાશીસ સંબંધો પહેલું નામ પહેલ ચિત્ર યશવંતરાવ ચવણ સાહેબ અને તેજતન સની પ્રેરણા સગરણા દીધું પુરા કર્યા પ્રયત્ન કરો આજ મહારાષ્ટ્ર ઉષ્ટ પદ્મશ્રી અશોક સરાફી अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये आपल्या अभियान प्रेक्षकांना दे हसवलं देखील केलं आणि या वयात देखील ते अजून रंगभूमीवर कार्यरत असून तरुणांना अशा प्रकारचं त्यांचं काम चाललेलं आहे अलीकडच्या तरुण पिढीनं या सगळ्यांचा आदर्श हा घेतला पाहिजे आज आपल्याला आरोग्य चांगल्या ठेवायचं म्हटल्यानंतर काही देखील केल्या पाहिजे साधू संतांचे विचार निर्व्यस्त राहणं त्या खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत किंवा बोलण्यासारख्या आहेत पद्मश्री दिलीप वेंगसरकरजी हे भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार क्रिकेट प्रशिक्षक हे त्र्याऐंशी मध्ये त्यांनी वर्ल्ड कप जिंकला त्यावेळेस सगळे भारतीय तो वर्ल्ड कप जिंकल्यानंतर कपिल देव होते दिलीपजी होते अनेक जण त्याच्यामध्ये माग्य होते आणि त्या संघामध्ये दिलीपराव होते

पण नेहमी वेगवेगळे काही संबंध येतात आपल्याकडे क्रीडा विभाग आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडे की नेहमीच सगळ्या क्षेत्राला सांगत असतो क्रीडा क्षेत्राला की जे काही प्रश्न असतील ते आण माझ्या मधुर माझे श्रामीचं वर्ष ऐकलं मला आधीच तुला सांगायचं की त्यांनी जे काही प्रकाशी सांगितलेले त्याला पाठपुरावं माझ्या म्हणण्याप्रमाणे तीन तारखेला आपलं अधिवेशन सुरू आहे दहा तारखेला राज्याचा अर्थसंकल्प मी सादर करणार आहे त्याच्यामध्ये मला काही गोष्टींचा उल्लेख करता आला तर जरूर मी त्या बाबतीमध्ये ज्याप्रमाणे कबला आवाजासाठी आणि प्रभावी अभिज्ञानासाठी ओळखले जातात त्यांचा अलीकड आपला तसा जवळचा संबंध आहे सह्याद्री देवराणी या संस्थेचं काम एवढं अप्रतिम चाललेलं आहे आणि ते त्यांच्या सामाजिक कार्यासाठी ओळखले जातात त्यांचं वृक्ष प्रेम वन्य प्रेम सर्वश्रुत आहे पर्यावरण संवर्धन करण्यासाठी त्यांचं महत्वाचं योगदान त्यांनी केलेलं आहे आणि हे माझा आशिष जयस्वाल म्हणून राज्यमंत्री आहे त्याच्याकडे जे डिपार्टमेंट येतात आणि त्यालाही मी सांगितलेलं त्याने फार वाजताची मिटिंग झालेली आहे माझंही त्या बाबतीमध्ये लक्ष असतं शेवटी कामं करत का असताना या कर सगळ्या जे काही वेगवेगळे घटक आहेत त्यांना कसा आपल्याला न्याय देता येईल ह्याचबद्दलचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला असतो आपली वैशाली सावंत जे प्रसिद्ध गीतकार आहेत संगीतकार आहेत पार्श्वगायिका आहेत त्यांनी मराठी भाषेबद्दलच अनेक प्राचीणात्य भाषांमध्ये दे देखील गाणी गायलेली आहे त्याचा उल्लेख आता त्यांनी त्या ठिकाणी केला आणि छावा चित्रपटाने तर खरोखरीच त्या चित्रपटामुळं आपल्याला आता काही लोकांना स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल माहिती होत परंतु आज देशाला छत्रपती संभाजी महाराज काय होते आणि अशा पद्धतीनं त्यांनी एक देखील ते लढाई त्या ठिकाणी आणले नाही सगळ्या लढाई بگا تھی سر بگی اگر بنیاد خرکھ شہری ابھی رہتا پہ راجا چھترپتی شیوی مہاراجہ نتر مہاراجہ سیامت پہ چترن برانڈ چوک پیڑی چتر اندردی کرتا ہے ساتھ پردیش مدد چین برانڈ खूप मोठी त्यांची ओळख आहे खूप काही खरं तर कुस्वागीराजांचा जन्मदिवस हा आपण मराठी भाषा गौरव म्हणून साजरा करतो आणि कुसुमाग्रज यांनी मराठी भाषेला आपल्या प्रतिभेचे अलंकार करून अनेक साहित्यची निर्मिती केली संत साहित्यिक विचारवंत कवी गीतकार लेखक त्याआधी पत्रकारापर्यंत अनेकांनी आपली मराठी भाषा जिवंत ठेवण्यात वृद्धी करण्यात मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि ते मानवतेचे कवी होते आपल्या अलौकिक प्रतिभेने साहित्याच्या सर्व अंगाशी स्पर्श करून साहित्य निर्मिती केली मराठी भाषा के संवर्धनाची जबाबदारी त्यांनी सर्व मराठी माणसांवर त्या ठिकाणी टाकलेली आहे आणि मराठी ज्ञानाचे अनेकांना मार्गदर्शन त्यांनी त्या ठिकाणी केले ज्ञान आजही एवढंच उपयुक्त आहे महाराष्ट्र आणि मराठी धर्म वाढवणाऱ्या संत ज्ञानेश्वर संत तुकाराम संत ज्ञानदेव नामदेव संत चोखामेळा आदींच्या परंपरेला मी आजच्या जीवित वकन करतो उद्याच्या मराठी भाषा दिनाला पण विमानापासून शुभेच्छा देतो आज मराठी बाळा कार्यक्रम बघत असताना त्या सगळ्यांनी खालपासून वरपर्यंत होतो

म्हणजे त्यांचं कोळी गीत असेल त्यांचं आदिवासी गीत असेल त्यांचं कुठलंही मराठी गीत असेल त्याचा तो वासिद्वल्यानंतर असेल किंवा कोणाला तरी म्हणत होतो आता तिथं जुनं आमच्या नावकडे आम्ही बघितलेलं आहे त्याच्यावर आम्ही ते नाव तरी ओळखतो म्हणजे सूप ज्यावेळेस उघडण्याच्या करता सूप त्यावेळेस सुपात उघडलं जायचं किंवा त्याच्या जा संदर्भामध्ये पाटा वरगणता आता पाटा काय वरगणता काय दिसतात त्याच्यामध्ये दळण करत असताना त्या पद्धतीनं जातं आता मुलांच्या किंवा मोठे पाणी काढतात किंवा ते बघायची काही त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर सादर केली खरोखरीच आपल्या महाराष्ट्रातल्या अनेकांच्यामध्ये अनेक प्रकारची इतन सगळ्या काही गोष्टी अशा भरल्या गेलेल्या आहेत त्या संधी देण्याचं काम केलं पाहिजे त्यांना त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी आधार देण्याचं काम केलं पाहिजे आणि ते काम करण्याच्या करता जोपर्यंत आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय राजकारण राजकारणाच्या ठिकाणी नाही परंतु इतर वेळेस आपण ऐंशी टक्के समाजकारण करत असताना त्या सगळ्या घटकाला कशा पद्धतीनं मदत हो करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न कालही आम्ही करत होतो आजही करतो आणि शेवटचा त्या ठिकाणी करत राहू त्याबद्दलची पण खात्री नियम आपल्या सगळ्यांना देतो मला आजच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं त्यांच्या संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाचं <दुणांसा>।; <homelessness> अभिनंदन करायचं कृत्य करायचं कारण अनेक वर्ष अनेक वर्ष अनेक सरकार आली आम्ही खूप वर्ष प्रयत्न करत होतो की मराठीला अभिनव भाषेचा दर्जा मिळावा परंतु कुणालाही तो देता आला नाही आणि शेवटी मोदी साहेबांनी ते मनावर घेतलं आणि महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला एक अभिमान वाटेल जगाच्या मराठी माणसाला एक अभिमान वाटेल अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे गणे साहेबांनी सांगितलेली ती गोष्ट खरी आहे अभिजित भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर इतर काही गोष्टी हा केंद्र सरकार करणार परंतु त्याच्यामध्ये राज्य सरकार देखील मागे राहणार दे नाही त्यामध्ये तुम्ही पण कार्यकर्त्यांनो तुम्ही पण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या बांधवांना मला तुम्हाला इच्छाविषयी विनंती करायची की तुमच्याही मनामध्ये काही कल्पना आधी काही गोष्ट आधी किंवा तुम्हाला काही सुत्र अध्यक्ष कामाच्या निमित्तानं मराठी भाषेला अधिक उपयुक्त ठरणार असेल तर कधी तुम्ही मला सुनील दत्तरजींना किंवा इतर कुठल्याही माझ्या लोकप्रतिनिधींच्या ते लक्षात आणून द्या निश्चितपणे त्यामध्ये लक्ष घातलं जाईल अशा प्रकारची खात्री आणि विश्वास मी आपल्या सरकारला देतो पुन्हा त्या सर्वांचं मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो त्यांना दीर्घायुष्य लावावं अशा प्रकारची परमेशर्चे प्रार्थना करतो विशेषतः आमचे चितळे असतील आमचे वैशाली असेल आणि आमचे बाकीचे बाकीचे सगळे वयस्कर झालेले पण आता अशोक तर सांगितलं अजून एक मालिका त्यांची सुरू होतीये आणि त्यांना त्याच्यामुळंच आहेत परंतु वैशाली अशीच पुढे जा अशीच मोठी हो आणि त्याच्यानंतर म्हणजे मंगेशकर फॅमिलीमध्ये त्यांच्या भगिनीच्या नंतर जर कुणाचं नाव मराठीमध्ये घेतलं जाईल तर ते वैशालीचं नाव घेतलं जाईल अशा पद्धतीनं या सगळ्या मुलींनी या सगळ्या नवीन पिढीनं काम करावं आणि चित्र तुम्हालाही तुमच्या पुढच्या वाटचालीच्या करता मनपूर्वक शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र